मध्ये देवा माझी एवढी इच्छा पूर्ण करा, मला संतांची संगती, देव ज्यांच्या चित्तामध्ये आहे. आपण हीच प्रार्थना करायची, वामन भाऊ भगवान बाबांची सेवा आपल्या जीवनामध्ये घडावी, कारण त्यांच्या चित्तामध्ये देवाचं वास्तव्य आहे. देव साक्षात भगवान बाबांना प्रसन्न होते, वामन भाऊंना प्रसन्न होते, नारायण महाराजांना प्रसन्न होते. तेजस्विता त्यांच्या जीवनामध्ये पाहायला मिळत होती. देवाचं साक्षात प्रागट्यकरण होतं. ज्यावेळेस भगवान गडावरती, भगवान गडा धौम्य ऋषींच्या गडावरती निर्मिती झाली, नारायणगडावरून ज्यावेळेस भगवान बाबा आले आणि इथं गड तयार करतायत, गड तयार करत असताना ऐका, त्या तेजस संतांच्या शक्तीमध्ये, संतांच्या स्पर्शामध्ये काय दिव्यता असते. मंदिराचं काम पूर्ण झालं, राहण्याकरता भगवान बाबांना एक ओहरी तयार झाली. आणि ज्यावेळेस मंदिराचं काम कंप्लीट झालं, साईडच्या ओहरीचं काम चाललं होतं. पांडुरंगाच्या देवता पांडुरंग अधिष्ठित झालेले आहेत. रुक्मिणी नाही, पांडुरंग एकटेच आहेत. विजय पांडुरंग म्हणून ज्यांचा उद्घोष केला, ज्ञानेश्वरीचा पारायण पांडुरंगाच्या समोर ते भगवान बाबा करतायत. नियम असा होता, जवळच्या गावाने पाणी पोहोच करायचं. दुपारचे 11 वाजलेत, पाणी यायला तयार नाही. 2 वाजले, पाणी यायला तयार नाही. बाबांना विक्षेप, बाबांना कसं सांगावं या अनुषंगाने सगळे लोक टेन्शनमध्ये होते. परंतु काय करावं, खालून पाणी यायला तयार नाही. म्हणून सगळेच काम करणारे सगळा वर्ग भगवान बाबांच्या जवळ ते गेला. आणि जवळ गेल्याच्या नंतर, बाबा तहान लागली सकाळपासून, खाली अजून कोणी पाणी घेऊन आपल्याला वरती आलं नाही, वरती पाण्याची व्यवस्था नाही, काय करावं? भगवान बाबांनी टाईम पाहिला, 3-3:30 वाजत आलेत आणि खालून पाणी आलं नाही. कारागीर सगळे उपवास आहेत, मे महिन्याचा रखरखत ऊन, एवढ्या ह्याच्यात ते काम करताय आणि पाणी नाही. पाण्या वाचून जर माझा कामगार तृषार्थ राहत असेल तर पांडुरंगाकडे पाहिलं आणि फक्त मनोमन इच्छा व्यक्त केली की आता आमच्या पाण्याची व्यवस्था काय आहे. पांडुरंगाकडे पाहून फक्त भगवान बाबांनी मान मागे फिरवली, तो मागे झाले, फक्त कोपऱ्यामध्ये 2 कळशा पाण्याच्या भरलेल्या साक्षात दिसल्या. सकाळपासून मी इथं अनुष्ठान पारायण करतोय, पण सकाळपासून इथं पाण्याचा थेंब नाही, लवलेश नाही, कळशी नाही. आल्या कुठून या 2 कळशा पाण्याने भरलेल्या? साक्षात पांडुरंगाकडे पाहिलं आणि खळखळ डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. देवा, एक मनोमन मी इच्छा व्यक्त केली तर तू इथं पाण्याची आमची व्यवस्था केली. यांच्या चित्तात देवाचं अस्तित्व आहे ते भगवान बाबा. काय ताकद होती. पाटोद्याच्या त्या नवगण राजुरीच्या घाटामध्ये कारागरांनी, कामगारांनी येऊन सांगितलं, बाबा ते दगड उचलतच नाहीत, इतके जड आहेत. बाबा म्हटले उचलत नाहीत. स्वतः बाबा तांगा झोपून गेले. एवढे मोठाले काही टन, 10-10 टनाचे, 5-5 टनाचे ती दगड. नारायण गुरुजी फक्त त्या दगडावरती थाप टाकायची भगवान बाबाने, चल गडावरती जायचंय. 20-20 लोकांना न उचलणारा दगड 4-4 लोक उचलून गाडीमध्ये मांडत होते. ही भगवान बाबाच्या केवळ स्पर्शातली दिव्यता आहे. मग तुकोबाराय आज ती संग आपण ती संगती मागायची ना, बाबांची भाऊ बाबांची सेवा आमच्या जीवनामध्ये घडावी. आयुष्य आवडते म्हणा, देवा ती संगती आम्हाला दे. हरिजन.